नमस्कार विद्यार्थी पालक मित्र, Edu Genius Academy मध्ये आपले स्वागत आहे. प्रत्येक पालक आपल्या मुलांच्या करिअरबाबत सजग किंवा जागरूक असतो. इयत्ता 12वीनंतर सर्वांनाच माहिती असलेली एंट्रन्स एक्झाम म्हणजे JEE. JEEची परीक्षा देणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला IITमध्ये प्रवेश मिळतो का? JEEची परीक्षा देणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याचे IITमध्ये जाण्याचे स्वप्न असते. IIT म्हणजे 100% नोकरी, IIT म्हणजे कोटी रुपयांचे पॅकेज, हे खरंच सत्य आहे का? याची आज आपण पुराव्यासह माहिती घेणार आहोत. JEE परीक्षेचे दोन टप्पे असतात. पहिला टप्पा JEE mains आणि दुसरा टप्पा JEE advance. सन 2024मध्ये JEE mains परीक्षेला 14 लाख विद्यार्थी बसले होते. यापैकी 2.5 लाख विद्यार्थी JEE ॲडव्हान्ससाठी पात्र झाले. या 2.5 लाख विद्यार्थ्यांमधून 48,000 विद्यार्थी IITसाठी पात्र झाले आणि या 48,000 विद्यार्थ्यांमधून फक्त 17,000 विद्यार्थ्यांनाच IITला प्रवेश मिळाला. कारण आपल्या देशामध्ये एकूण 23 IITs आहेत आणि त्यांची एकूण प्रवेश क्षमता 17,000 आहे. 14 लाख विद्यार्थ्यांमधून 17,000 जागा म्हणजेच IITचा सिलेक्शन रेशो फक्त 1% एवढाच येतो. IIT म्हणजे कोटी रुपयांचे पॅकेज असते का? सर्वांनाच कोटींचे पॅकेज मिळतात का? आपल्या देशातील कोणत्याच IITच्या मागील काही वर्षात एकाच वेळी 500 विद्यार्थ्यांना कोटींचे पॅकेज मिळाले आहे का? सन 2023-24मध्ये आपल्या देशातील नामांकित असणाऱ्या IITsमधून बाहेर पडलेल्या 38% विद्यार्थ्यांना प्लेसमेंट मिळाले नाही, ही बातमी तुम्ही वाचली किंवा ऐकली असेलच. सन 2022मध्ये 19% विद्यार्थ्यांना प्लेसमेंट मिळाले नाही, 2023मध्ये 21% विद्यार्थ्यांना प्लेसमेंट मिळाले नाही आणि 2024मध्ये तब्बल 38% विद्यार्थ्यांना प्लेसमेंट मिळालेच नाही. हाताच्या बोटावर मोजण्याइतपत विद्यार्थ्यांनाच कोटीचे पॅकेज मिळतात. IITमध्ये 4 लाखाचे पॅकेज मिळालेले विद्यार्थी आहेत. IITचा 4 वर्षांचा खर्च 12 ते 15 लाख येतो. 12 ते 15 लाख खर्च करून 4 लाखांचे पॅकेज घ्यायचे का? इयत्ता 11वी 12वीचे क्लासेस किंवा अकॅडमी विद्यार्थ्यांना IITमध्ये प्रवेश मिळवून देण्याचे स्वप्न दाखवतात. परंतु वास्तव सत्य हे आहे की JEE परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांपैकी फक्त 1% विद्यार्थ्यांनाच IITला प्रवेश मिळतो. बाकीच्या 99% विद्यार्थ्यांचे काय? IIT म्हणजे 100% नोकरी, IIT म्हणजे कोटी रुपयांचे पॅकेज हे वास्तव सत्य नाही. हे जर सत्य असते तर इयत्ता 12वीला अकॅडमीमध्ये शिकवण्यासाठी IITन आले असते का?
महाराष्ट्रातील कोणत्याही ग्रामीण किंवा शहरी भागात अकॅडमीमध्ये शिकवण्यासाठी IIT झालेले सहज उपलब्ध होतात. त्यांना का कोटींचे पॅकेज मिळाले नाही? ज्यांना कोटींचे पॅकेज मिळाले नाही ते मात्र विद्यार्थी पालकांना कोटींच्या पॅकेजचे स्वप्न दाखवतात. म्हणून विद्यार्थी मित्रो, जागे व्हा. इयत्ता 12वीनंतर करिअरसाठी JEE, NEET, CET, NDA एवढ्याच एंट्रन्स एक्झाम आहेत का? इतरही एंट्रन्स एक्झाम आहेत. मेडिकल आणि इंजिनिअरिंग बरोबरच इतरही खूप चांगले क्षेत्र आहेत. JEE, NEET, CET, NDA बरोबरच इतरही एंट्रन्स एक्झाम देता येतात. जर तुम्हाला करिअरबाबत योग्य निर्णय घ्यायचा असल्यास जरूर संपर्क साधा. पालक मित्र हो, आपल्या मुलांचे करिअर म्हणजे बाजारातला भाजीपाला नव्हे, जो खराब लागला तर फेकून देता येतो किंवा पुन्हा आणता येतो. एकदा का जर करिअरचा निर्णय चुकला तर आयुष्यभर चुकांची मालिका सुरू होते. म्हणून विद्यार्थ्यांच्या बौद्धिक क्षमतेनुसार आणि कौशल्यानुसारच करिअर निवडा. Edu Genius Academy मध्ये पुढील सर्व्हिसेस दिल्या जातात. विद्यार्थ्यांच्या बौद्धिक क्षमतेनुसार आणि कौशल्यानुसार कोणते करिअर निवडावे याचे मार्गदर्शन. JEE बरोबरच इंजिनिअरिंगसाठी इतर कोणत्या एंट्रन्स एक्झाम देता येतात याची माहिती. जर IITला प्रवेश नाही मिळाला तर JEEच्या पर्सेंटाईलवर इतर कोणकोणत्या इन्स्टिट्यूटला प्रवेश मिळू शकतो याची परिपूर्ण माहिती. देशातील कम्प्युटर सायन्सच्या सर्वोत्तम इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी कोणकोणत्या एंट्रन्स एक्झाम देता येतात याची माहिती. इयत्ता 12वी नंतरची एंट्रन्स एक्झाम हीच तुमच्या जॉबची फायनल एक्झाम. म्हणजेच आम्ही सुचवत असलेल्या एंट्रन्स एक्झाममधून संबंधित युनिव्हर्सिटीला प्रवेश मिळाल्यास त्याच युनिव्हर्सिटीकडून ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन झाल्यानंतर 100% नोकरी दिली जाते. म्हणजेच नोकरी मिळवण्यासाठी ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन नंतर कोणतीही परीक्षा द्यावी लागत नाही. JEE, NEET, CET, NDA बरोबरच इतर एंट्रन्स एक्झामच्या notifications, form filling, hall ticket, result, cut off, CAP round, document verification पासून कॉलेज जॉईनिंगपर्यंतचे काउन्सिलिंग केले जाते. एकाच एंट्रन्स एक्झामवरती अवलंबून राहणे कितपत योग्य आहे? यशस्वी झाला तर ठीक, नाही झाला तर काय? JEE, NEET, CET, NDA बरोबरच इतर एंट्रन्स एक्झामची माहिती घेण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. इयत्ता 11वी 12वी सायन्सचे विद्यार्थी JEE, NEET, CET, NDA बरोबरच इतर एंट्रन्स एक्झामच्या काउन्सिलिंगसाठी येऊ शकतात. तसेच इयत्ता 10वीतून 11वीला प्रवेश घेऊ इच्छिणारे विद्यार्थीही मार्गदर्शनासाठी येऊ शकतात.
आमची वैशिष्ट्ये: JEE, नीट सह 30पेक्षा जास्त एंट्रन्स एक्झामची तयारी करून घेणारी महाराष्ट्रातील एकमेव अकॅडमी म्हणजेच Edu Genius Academy. प्रत्येक विद्यार्थ्याच्या सिलेक्शनची 100% गॅरंटी देणारी एकमेव अकॅडमी. इयत्ता 11वी 12वी सायन्ससाठी प्रवेश सुरू. मर्यादित विद्यार्थी संख्या. एका बॅचमध्ये फक्त 40 विद्यार्थीच घेतले जातात, म्हणून विद्यार्थ्यांनी आपला प्रवेश आजच निश्चित करावा. योग्य वेळी योग्य निर्णय, योग्य करिअर मार्गदर्शन फक्त Edu Genius Academy मध्येच. धन्यवाद.